सर्वांना जय शिवराय, जय ओबीसी. मी प्रमोद जाधव, ओबीसी संघर्ष समिती सरचिटणीस. मित्रांनो, आज सोशल मीडियामार्फत आपल्याशी संवाद साधण्याचं कारण हेच की गेली 13 ते 14 वर्ष आम्ही पूर्ण महाराष्ट्रात, ठाणे जिल्ह्यात, कोकणात ओबीसीचं काम करतो. ठाणे जिल्ह्यामध्ये आम्ही ग्राउंड लेवलला जाऊन, गावोगावी जाऊन ओबीसीच्या अनेक सभा घेतल्या. 2014पासून काम करत असताना त्यावेळी ओबीसीचा प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे ओबीसी जातनीय जनगणना. म्हणजे आपल्या देशामध्ये इंग्रज सरकार असताना 1931ला शेवटची ओबीसींची जनगणना झाली होती. त्याच्यानंतर 1941ला दुसरे महायुद्ध असल्यामुळे जनगणना झाली नाही आणि मग भारत स्वतंत्र झाला आणि 1951पासून तर आत्तापर्यंत ओबीसींची जातनीय जनगणनाच झाली नाही. SCची होते, STची होते, परंतु ओबीसीचा रकाना जो आहे तो जनगणनेच्या फॉर्ममध्ये नाही आहे आणि त्याच्यामुळे ओबीसींना देशातील संसाधनामध्ये वाटा मिळत नाही, हिस्सा मिळत नाही. उदाहरणार्थ सांगायचं जर झालं तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जर बघितलं तर ग्रामपंचायतमध्ये SC STला वाटा मिळतो, त्यांच्यासाठी निधी येतो, परंतु ओबीसीसाठी येत नाही. असे अनेक ठिकाणी आहेत की ओबीसीना अर्थसंकल्पामध्ये वाटा मिळत नाही. याचं कारण काय की सरकार सांगतो ओबीसींची आकडेवारी आमच्याकडे नाही आहे. तर या जनगणनेसाठी आम्ही अनेक वेळा सरकार दरबारामध्ये निवेदने दिली, आंदोलने दिली. 2014पासून आमचा तोच लढा चालू होता. परंतु गेली 5 वर्ष आपण पाहत असाल की जनगणना बाजूला राहिली आणि नवीन संकट ओबीसीवर ओढवलेलं आहे. आता तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की आज काल उद्या सर्व दिवशी तीच चर्चा चालू असते. तो म्हणजे ओबीसींना आपण पहिल्यांदा एक पार्श्वभूमी समजून घेऊ की ओबीसींना आरक्षण मिळालं ते 1994ला महाराष्ट्रामध्ये, 1993ला भारत देशामध्ये. बघा, SC आणि ST यांना 1933ला राजकीय आरक्षण भारत देशामध्ये मिळालं आणि 1943ला त्यांना नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं आणि त्याच्यानंतर घटनेमध्ये 1950पासून त्यांना आरक्षणाची सोय झालेली आहे. परंतु तेच ओबीसींना 1994पासून आरक्षण मिळत आहे. म्हणजे तब्बल 34 वर्ष, 44 वर्ष लेट आपली आरक्षणाची गाडी, म्हणजे 44 वर्ष ओबीसींवर अन्याय झालेला आहे. आपल्यावर काय काय अन्याय झाला हा मी आपल्या या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. 44 वर्ष उशिरा आपल्याला आरक्षण देण्यात आलं, ते सुद्धा बघा कसं 1980ला मंडल आयोग लागू केला, मंडल आयोगाची स्थापना केली, तो 1990ला लागू केला आणि मग त्याच्या विरोधात इंदिरा साहनी कोर्टामध्ये केस चालली आणि 1992ला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. परंतु तो निर्णय देत असताना मंडल आयोगाने सांगितलं होतं की ओबीसींची संख्या 1931च्या जनगणनेनुसार 52% आहे, तर त्यांना 52% आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु आपल्याला 50%ची मर्यादा आरक्षण ओलांडता कामा नये म्हणून फक्त 27% आरक्षण आपल्याला त्यावेळी मिळालं. म्हणजे त्यावेळी सुद्धा आपल्यावर अन्याय झाला. उशिराने आरक्षण मिळाला पण त्यावेळी अन्याय झाला आणि तो फक्त आपल्याला नोकऱ्यामध्ये देण्यात आला. शिक्षणामध्ये आरक्षण ओबीसीना 2006 पासून चालू करण्यात आला. आता बघा आपल्यावर अजून पुढे अन्याय कसा झालेला आहे. 1993ला जरी हा आरक्षण आपल्याला लागू करण्यात आला मंडल आयोगानुसार 27%, पण माझ्याकडे DOPTचा अहवाल आहे 2007चा. DOPTचा अहवाल ज्याच्यावर पंतप्रधानांचे सह्या असतात, केंद्रीय मंत्र्यांचे सह्या असतात. त्याच्यामध्ये बघा क्लास 1मध्ये आपल्याला एकूण 80,000 नोकऱ्या होत्या. ओबीसीना 27%नुसार 21,603 नोकऱ्या पाहिजे होत्या, पण फक्त भरल्या गेल्या होत्या 3,090, म्हणजे 3.9%. त्याच्यानंतर क्लास 2मध्ये, या पूर्ण भारत देशाच्या नोकऱ्या वाचतो मी, क्लास 2मध्ये 1,35,409 नोकऱ्या होत्या. ओबीसीना त्यांच्या 27% आरक्षणानुसार 36,560 नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या, परंतु जागा भरल्या होत्या 3,123, म्हणजे 2.3%. त्याच्यानंतर क्लास 3 वर्ग आहे. या क्लास 3 वर्गामध्ये 20,40,970 इतक्या नोकऱ्या होत्या. ओबीसीना मिळायला पाहिजे होत्या 5,51,065, परंतु फक्त भरल्या गेल्या 1,06,509, म्हणजे 5.2 पूर्णांक. त्याच्यानंतर क्लास 4मध्ये 8,02,116 नोकऱ्या होत्या. ओबीसीना मिळायला पाहिजे होत्या 2,16,571, ओबीसीच्या जागा भरल्या होत्या 26,158, म्हणजे 3.3 पूर्णांक. म्हणजे बघा 93 पासून ते 2007 पर्यंत म्हणजे 14 वर्षामध्ये जी ही आकडेवारी आहे, 27% जागा आपल्याला मिळायला पाहिजे होत्या. टोटल जागा होत्या 30,58,506, ओबीसीच्या जागा 27% आरक्षणानुसार 8,25,796 भरायला पाहिजे होत्या, परंतु त्या भरल्या गेल्या 1,38,780, म्हणजे 27% आरक्षणाच्या ऐवजी फक्त 4.5% आरक्षण आपला भरला गेला होता. 6,87,116 बॅकलॉग आपला बाकी होता. म्हणजे इथेही आपल्यावर अन्याय झालेला आहे. आपल्याला वाटतं आपल्याला 27% आरक्षण मिळालेलं आहे, परंतु तोही आजपर्यंत पूर्ण भरलेला गेला नाही. आजपर्यंत कुठल्याही विभागामध्ये ओबीसीच्या 27% जागा भरलेल्या नाही आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रपती कार्यालयामध्ये 22 जागा असतात, ओबीसी 0 होते. पंतप्रधान 24 जागा, ओबीसी 0, इलेक्शन कमिशन 38, ओबीसी 0, कोळसा मंत्रालय 30 जागा, ओबीसी 0, अर्थसायन्स 36 जागा, ओबीसी 0, रेल्वेजमध्ये 7,346 जागा, ओबीसी 0. या क्लास 1च्या जागा वाचतो मी पूर्ण. अशी भरपूर लिस्ट माझ्याकडे आहे की जिथे ओबीसीचा खाता भोपळाही पडलेला नाही आहे. असे अनेक सर्वे आपण जर पाहिले तर अशा प्रकारे ओबीसींवर त्यावेळीही अन्याय झालेला आहे. आणखी एक बाब आपल्या लक्षात आणून देतो की ज्यावेळी ओबीसींना आरक्षण देण्यात आलं 1993ला, त्यावेळी 27%ची मर्यादा तर घातलीच, म्हणजे 50%च्या पुढे टोटल आरक्षण नाही गेलं पाहिजे, पण त्याचवेळी एक क्रिमिलेअरची अट टाकण्यात आली. म्हणजे त्यावेळी ते 6 लाख उत्पन्नाची अट मर्यादा होती, आता 8 लाख आहे. म्हणजे तुमचं उत्पन्न जर 8 लाख रुपये असेल तर तुम्हाला ओबीसीचा फायदाच होत नाही आरक्षणाचा. म्हणजे उच्च शिक्षणात तुम्ही घ्यायला गेले चांगलं तर कमीत कमी 15 लाख रुपये खर्च येतो. मग ज्यांच्याकडे पैसा आहे तेच उच्च शिक्षण घेऊ शकतात आणि पैसा असल्यामुळे तुमचं उत्पन्न असल्यामुळे तुम्हाला तिथं आरक्षणच मिळत नाही. तर ह्या सुद्धा क्रिमिनल लावून ओबीसीवर एक अन्याय केला आहे आणि त्याच्यामुळे काय होतंय की ओबीसीच्या 27% जागा भरतच नाही तुम्ही. हा, आणि हा क्रिमिनलची जी अट आहे ती राजकीय आरक्षणामध्ये पण त्यांनी लावली होती, परंतु ती आपल्या राज्य करते हुशार, त्यांनी काय केलं, ती अट तिथे काढून घेतली, पण शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये ती अट तशी ठेवली. म्हणजे हा एक आपल्याला अन्याय झाला. आता हा लढा आम्ही क्रिमिलेअरचा असेल, जातीने जनगणनेचा असेल, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारीची असेल, हा लढा आम्ही सतत सातत्याने चालू ठेवत असताना शापूरमध्ये परिषद घेतली, वाड्याला परिषद घेतली, मुरबाडला परिषद घेतली. आम्ही शापूरमध्ये जवळजवळ 100 ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचे ठराव घेतले की 2021च्या जनगणनेत जर आमची जनगणना झाली नाही तर आम्ही काय करू, या जनगणनेवर बहिष्कार टाकू. अशा प्रकारची एक पार्टी आम्ही बनवून ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक गावोगावी जाऊन ती प्रत्येक घरोघरी लावली आणि प्रत्येकाला समजावून सांगितलं. पण दुर्दैव असं की कोरोनाचं नाव पुढे करून या केंद्र सरकारने 2021ची जनगणनाच केली नाही, त्याच्यामुळे पुन्हा तो आमचं आंदोलन तिथेच स्थगित झालं. आणि त्याच्यानंतर मराठा समाजाचे मनोज जरांगे हे आंदोलन करू लागले की आम्हाला काय करा तुम्ही सरसकट कुणबी करा, आम्हाला काय करा तुम्ही ओबीसी मधून आरक्षण द्या. आधी त्यांची मागणी होती त्यांना वेगळं आरक्षण पाहिजे होतं, परंतु ते आता ओबीसी मधून आरक्षण मागतात. सरकारची भूमिका काय होती, सरकार आपल्याला सांगत होतं की आम्ही ओबीसी मधून आरक्षण देणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. परंतु बघा, गंमत सांगतो तुम्हाला, पहिले एक समजून घ्या की आरक्षण कोणाला दिलं जातं, तर आरक्षणासाठी दोन गोष्टी तरी पाहिजेत. त्या कुठल्या, तर पहिलं म्हणजे त्या समाजाला, त्या जातीला पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नसेल, म्हणजे शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यांमध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं नसेल तर त्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तो सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या तो समाज काय पाहिजे, मागास पाहिजे. आता मराठा समाजाच्या बाबतीत जर आपण इतिहास बघितला तर अनेक आयोग झाले, मंडल आयोगाने देखील त्यांना मागास ठरवलं नाही. ज्या मंडल आयोगाने आपल्याला ओबीसी प्रवर्गामध्ये ज्या जाती टाकल्या गेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये 350च्या वर जाती आहेत, भारतामध्ये 3743 जाती आहेत. या जाती टाकत असताना मराठा समाजाला त्यांनी प्रगत जात म्हणून या प्रवर्गाच्या बाहेर ठेवलं. त्याच्यानंतर देखील बापट आयोगाला, खत्री आयोगाला, सराफ आयोगाला, भाटिया आयोगाला, रेणके आयोगाला असे अनेक आयोग आले. या आयोगाने सुद्धा मराठा समाजाला मागास ठरवलेलं नाहीये. म्हणजे मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही. आता राहिलं दुसरी गोष्ट, पुरेसे प्रतिनिधित्व. तर मराठा समाजाला तुम्ही बघत असेल राजकीय आरक्षण, गरज आहे का? राजकीय क्षेत्रामध्ये मराठा समाज आपण बघतो, अनेक आमदार त्यांचे आहेत, अनेक खासदार आहेत, अनेक मंत्री त्यांचे आहेत, म्हणजे त्यांच्या संख्येपेक्षा जास्त प्रतिनिधित्व त्यांना मिळाले आहे. आता नोकऱ्यामध्ये जर आपण बघितलं तर क्लास 1 टू क्लास 4 मागे एक आकडेवारी जाहीर झाली होती, 35% म्हणजे 1 पासून तर 4 पर्यंत 35%च्या वर जागा त्यांना नोकऱ्यात मिळाल्या आहेत. सहकार क्षेत्र असेल, साखर कारखाने असेल, इथं सर्वत्र मराठा समाजाचं वर्चस्व आहे. तरी सुद्धा मराठा समाज मागास कसा ठरू शकतो? मग मराठा समाज मागास जर ठरत नाही तर त्याची ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट कसा होऊ शकतो, हा एक प्रश्न आहे. परंतु गंमत बघा, सरकार त्यांच्या दबावाला बली पडतो की अजून काय, हा मोठा प्रश्न आहे. कारण केवळ दबावाला बली पडत नाही तर सरकारला त्यांची मतं पाहिजेत. म्हणून सरकारने काय केलं, मागच्या वेळेस सुद्धा सरकारने त्यांना सगळे सोयऱ्याचा हे दिला, GR दिला आणि त्याच्यामुळे 58 लाख नोंदी मराठा जूट कुणबी झालेल्या आहेत आणि त्या माध्यमातून ते ओबीसीमध्ये आलेले आहेत. आणि त्याचा परिणाम मी तुम्हाला सांगतो, काल माझ्या एका नावाच्या की मागे 159 जागा मेंटल हॉस्पिटलला निघाल्या होत्या, त्याच्यामध्ये 30 जागा या ओबीसीसाठी होत्या. 30 जागा, त्या 30 जागामधून फक्त एक पोरगा जो खरा खुरा ओबीसी आहे आपल्या भिवंडीमधला तो तिथे लागला आणि बाकी 29 जागा ज्या आहेत त्या देशमुख, चव्हाण, माने असा घुसखोरी केलेला ओबीसी, म्हणजे ज्याला फक्त मागास कशासाठी व्हायचं आहे तर आरक्षण मिळवण्यासाठी त्याला मागासल्यापर्यंत कातडं ओढायचं आहे. बाकी त्यांना कुणबी म्हणून लाज वाटते, कुणब्यांची रोटी बेटी व्यवहार करायला लाज वाटते, परंतु आरक्षण मिळवण्यासाठी त्यांना वाटतं काय पाहिजे, कुणबी व्हायचं आणि ओबीसी व्हायचं आहे. आणि हा त्याचा फटका की 29 जागा आपल्या स्थानिक लोकांचं नुकसान झालेलं आहे. बघा मित्रांनो, आपण अर्धा गुंठा जागा आपलं गेली तर आपण सख्या भावाचा खून करतो, इथपर्यंत आपली मदत जाते. आणि इथे या एका विभागातल्या एवढ्या जागा आहेत, 29 जागा, अशा अनेक जागा आज आपल्या जाणार आहेत आणि जात आहेत. यावेळी एखाद्या कुटुंबाचं करोडो रुपयाचं पूर्ण आयुष्याचा जर आपण विचार केला तर नुकसान होतं, तरी सुद्धा आपण त्याच्याबद्दल ब्र काढत नाही. हा अन्याय सुद्धा आपल्यावर होतो. 58 लाख नोंदी तिथे भेटल्या, मराठा समाजाने उपोषण केला, 58 लाख GR काढला त्यांनी सगळे सोयऱ्याचा, 58 लाख जागा त्यांना मिळाल्या. आता बघा, त्याच्यावर मराठा समाज थांबत नाही, पुन्हा 1-2 वर्ष गेली, पुन्हा आपण बघितलं आता 5 दिवसापूर्वी मनोज जरांगेने आझाद मैदान मुंबई इथे उपोषण सुरू केला होता. आता त्यावेळीही आपले फडणवीस सरकार काय बोलले की आम्ही तुमचं सरसकट ओबीसीकरण करणार नाही, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. आम्ही निश्चित होतो, आम्हाला वाटत होतं की फडणवीस सरकार खरोखर ओबीसी मतांवर निवडून येतात. आज ओबीसी प्राबल्य महाराष्ट्रामध्ये एवढं आहे की कुठलंही सरकार हे ओबीसी शिवाय बनू शकत नाही, तर ओबीसी सोबत गद्दारी करू शकत नाही. परंतु काल त्यांनी दुपारी GR काढला, त्या GR मध्ये त्यांनी हैदराबाद गॅजेटर आणि सातारा गॅजेटर या 2 गॅजेटर लागू करण्याचा त्यांनी काय केला, निर्णय घेतलेला आहे. आता बघा, ज्याप्रमाणे सगळे सोयऱ्यामुळे 58 लाख नोंदी या मराठ्याच्या कुणबी करण्यात आला आणि त्यांना ओबीसीमध्ये घुसखोरी करण्यात आली, त्याच प्रकारे आता हैदराबाद गॅजेटने, सातारा गॅजेटने कितीतरी लाखो नोंदी मिळू शकतात. म्हणजे एकीकडे काय सांगते सरकार की आम्ही मराठ्यांना ओबीसीकरण होऊ देणार नाही, म्हणजे सरळ मुख्य दरवाजामधून एंट्री देणार नाही असं सांगतात. पण एकीकडून काय केलं त्यांनी, पाठीमागच्या दरवाजातून मागे 58 लाख मराठा ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यात आली. आता इकडची एक खिडकी उघडलेली आहे सातारा गॅजेट, इकडची एक खिडकी उघडलेली आहे हैदराबाद गॅजेट. आता या दोन खिडकीतून किती लोक येतील सांगू शकत नाही आपण. परिणाम काय होईल, जिथे ओबीसीची 52 लोक आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये 19% आरक्षण आहे, देशामध्ये 27% आरक्षण. या 52 लोकांना 19 लोकांना तिथे राहायला जागा नाहीये. तिथे अजून शक्तिशाली लोक जर आली तर काय होणार आहे, दरवाजा उघडा आहे, पाठीमागून आल्यामुळे पुढे कोण पडणार आहेत, जे आधीचे ओबीसी उभे आहेत ते पडणार आहेत. आणि तेच झाले इथे, तीच जागामध्ये एक जागा फक्त ओबीसी समाजाला मिळाली, 29 जागा तिथं काय केलेल्या आहेत मराठा समाजाला घुसखोरी केल्यामुळे मिळाल्या आहेत. आणि तीच परिस्थिती आता पुढे होणार आहे हैदराबाद गॅजेटमुळे आणि सातारा गॅजेटमुळे. त्याच्यामुळे मित्रांनो, अशी सरकारची भूमिका तुमच्या लक्षात आली का? ओबीसीला नाराज नाही करायचं, ओबीसीला दाखवायचं की आम्ही मराठ्यांचं ओबीसीकरण करत नाही, परंतु हळूहळू त्यांना पाठीमागच्या दरवाजातून, या फटीतून त्या फटीतून मात्र ओबीसी प्रवर्गात एंट्री द्यायची. अजून पुन्हा 1-1.5 वर्षात पुन्हा जरांगे उपोषण करतील, पुन्हा आणखी कुठला तरी मुद्दा काढतील आणि पुन्हा त्यांना मराठ्याचं कुणबीकरण करून आणि असं हळूहळू पूर्ण मराठा समाज ओबीसीमध्ये येत चालले. ही खूप मोठी धोक्याची सूचना आहे. कारण बघा, मराठा समाज मागास ठरत नाहीये. मग जर ओबीसी प्रवर्गात 350 जाती आहेत, या 350 जातीमधल्या लोहार असेल, माली असेल, तेली असेल, कुणबी असेल, सुतार असेल, न्हावी असेल, या जातीची आणि मराठा समाजाच्या जातीची बरोबरी होऊ शकते का? या जाती मागास आहेत म्हणून यांचा एक प्रवर्ग तयार केला गेला आहे आणि मराठा समाज प्रगत होता म्हणून त्याला ओपनमध्ये होता. मग मराठा समाज ओपनमधला एवढा मोठा मराठा समाज जर ओबीसीमध्ये टाकत असाल तर काय होतं, ओबीसी प्रवर्ग हा ओबीसी राहणारच नाही, तो ओपनच झाल्यासारखा आहे. कारण आपण ओबीसी प्रवर्गातल्या जाती ओपनमध्ये स्पर्धा करू शकत नाही म्हणून आपला प्रवर्ग तयार केला गेला होता. पण ओपनमधल्या प्रगत जाती जर एवढ्या संख्येने ओबीसी प्रवर्गात टाकणार असतील तर हा आरक्षण, ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा डाव आहे. मी कालही पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं शहापूर येथे की अयोग्य व्यक्तींना आरक्षण देणे म्हणजे आरक्षण संपवण्यासारखं काम आहे. तर हेच काम आता सरकारतर्फे चालू आहे. तरी मी तुम्हाला अशी विनंती करतो की आपला लढा हा खूप मोठा आहे. ॲक्च्युली मंडल आयोग हा फक्त 2% लागू झालेला आहे, पूर्ण मंडल आयोग सुद्धा लागू झालेला नाही आहे. पूर्ण मंडल आयोग लागू व्हायला पाहिजे. मंडल आयोगाने शिफारस केली होती की विधानसभा आणि लोकसभेला ओबीसीना आरक्षण मिळायला पाहिजे आमदार खासदारकीसाठी, ते आरक्षण आपल्याला मिळालेलं नाही, जनगणना आपली होत नाही आहे. त्याच्यामुळे जो काही आपल्याला 1200 आणि 1300 कोटी आपल्याला फक्त अर्थसंकल्पात वाटा मिळतो, जो 15 लाख 16 लाख हजार कोटी मिळायला पाहिजे, त्याच्यातून अनेक ओबीसी बांधवांना उद्योगधंदे उभारण्यासाठी 0% व्याजावर कर्ज मिळू शकतो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. ओबीसी समाज स्वातंत्र्यामध्ये योगदान देऊन लढतो, ओबीसी समाजाचे सैनिक भारतासाठी लढतात, ओबीसी समाज सर्व प्रकारचा टॅक्स भरतो, ओबीसी समाज 12 बलुतेदार जाती शेती करतात. या भारत देशाचा पूर्ण पोशिंदा ओबीसी समाज आहे. परंतु जेव्हा हक्क देण्याची वेळ येते तेव्हा अशा प्रकारचा अन्याय हा ओबीसी समाजावर होत आलेला आहे आणि अजून किती वर्ष होईल याची मर्यादा नाही. ओबीसी या विषयावर 2 तास बोललं तरी कमी आहे, परंतु मला एकदम कमी वेळामध्ये तुमच्यापर्यंत हा संदेश पोहोचवत आहे की मित्रांनो, ही लढाई खूप महत्त्वाची आहे आणि आपल्या ताटात जे अर्धी भाकर होती ती अर्धी भाकर सुद्धा आज हिसकावून घेतली जात आहे. 30 जागेमधून 29 जागा हिसकावून घेतात. तुम्ही विचार करा तुमच्या वाट्याला का आलेलं आहे. तर अशा प्रकारची जी घटना आहे ती प्रत्येक विभागात होणार आहे, कारण 58 लाख मराठा समाज सगळे सोयऱ्याच्या नावाने कुणबी होऊन आणि ओबीसीमध्ये घुसखोरी केलेली आहे. आणि आता हैदराबाद गॅजेट असेल, त्याच्यानंतर सातारा गॅजेट असेल, याच्या माध्यमातूनही किती लाख समाज इथे ओबीसीमध्ये घुसखोरी करेल आणि ओबीसीच्या जागा चोरेल याची गणती आपण करू शकणार नाही. तेव्हा या गॅजेट विरोधात आपण कोर्टात तर जाणार आहोतच, परंतु रस्त्यावरची लढाई देखील महत्त्वाची आहे. रस्त्यावरची लढाईसाठी आपण सर्वजण गावोगावी सभा घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा एक माध्यम मी आता निवडला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की जेव्हाही ओबीसी समाजाचं आंदोलन असेल, ओबीसी समाजाचं कुठला मोर्चा असेल, त्यावेळी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि जे बांधव आपले ओबीसी बांधव आपल्या समाजासाठी लढतात त्यांच्या पाठीशी सोबत उभे राहा. मित्रांनो, आपला हक्क आहे, हा आपला अधिकार आहे, आपला स्वाभिमान आपण जिवंत ठेवला पाहिजे. आपण एखादा समाज जो असतो, म्हणजे जो समाज अन्याय सहन करतो तो अन्याय करणाऱ्यापेक्षाही मूर्ख असतो. म्हणून आपल्याला हा अन्याय सहन करायचा नाही. आपली येणारी भावी पिढी आहे, आपण आज मुलांना लाखो रुपये देऊन शिक्षण देतो, परंतु जर त्यांना सरकारी नोकऱ्याच राहिल्या नाही, त्यांना जागाच मिळाल्या नाही, तर त्यांच्यावर काय परिस्थिती आहे. आपल्या मुलाबालांची ही लढाई आहे, कुठल्या आजूबाजूच्या मुलाबालांची सोडून द्या, आपल्या स्वतःच्या मुलाबालांची लढाई आहे. तेव्हा आपण उद्या सकाळ तुमची पिढी, तुमचे मुलं, तुमचे नाते विचारतील की बाबा आमच्या हक्काचं जेव्हा दुसरं खेचून घेत होते, आमच्या हक्काची भाकरी दुसरं जण घेत होते, तेव्हा तुम्ही काय करत होते? हा प्रश्न तुमच्या पिढीने तुम्हाला विचारायला नको. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला पुन्हा एकदा की या लढ्यामध्ये आपण सामील व्हा. पुढे जेव्हा जेव्हा आंदोलन येतील, जेव्हा जेव्हा आम्ही तुम्हाला आव्हान करू, तेव्हा कशाचीही वाट न बघता कुठल्याही आपण पक्षात असाल, कुठल्याही आपण संघटनेत असाल, पण आपण या ओबीसी समाजासाठी तत्पर उभे राहाल अशी अपेक्षा करतो. आजच्या पुरती एवढंच बोलतो. धन्यवाद. जय ओबीसी.